नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे कोंबडी खत. म्हणजे शेतकऱ्यांना दुप्पट नफा देणारं हे खत आहे. ज्याप्रमाणे आपण नैसर्गिक खतं वापरतो आणि त्याचा प्रभाव पडतो, त्यापेक्षाही जास्त प्रभावी असं कोंबडी खत आहे. परंतु यामध्ये फरक असा आहे की कोंबडी खत हे नैसर्गिक आहे, सेंद्रिय शेतीसाठी अतिशय उपयुक्त आहे आणि यामुळं जमिनीचा पोत सुधारणं किंवा जमीन चांगली राहणं, जमीन सुपीक राहणं यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. आणि हे वेगवेगळ्या फॉर्ममध्ये, वेगवेगळ्या प्रकारामध्ये कोंबडी खत आपल्याला मिळू शकतं. म्हणूनच आज आपण कोंबडी खताबद्दल बोलणार आहोत. व्हिडिओ अतिशय माहितीपूर्ण आहे, शेवटपर्यंत पहा. तर सुरुवातीला आपण बघूया की कोंबडी खत म्हणजे काय. तर मंडळी, कोंबडीच्या विष्ठेपासून जे बनवलं जातं त्याला कोंबडी खत म्हणतात. हे कोंबडी खत नैसर्गिक असून शेतीसाठी अतिशय उपयुक्त आहे, कारण या खतामध्ये नैसर्गिकरित्या nitrogen, potassium, phosphorus, magnesium, calcium हे घटक असतात आणि हे घटक अतिशय पोषक आहेत. नैसर्गिक शेतीसाठी म्हणजे आपण जे सेंद्रिय शेतीला आज महत्त्व आलेलं आहे त्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे स्वस्त आणि सहज उपलब्ध होणार आहे. आता ह्या कोंबडी खताचे आपण प्रकार जर बघितले तर हे कोंबडी खत कंपोस्ट स्वरूपात आपल्याला मिळतं, पावडर फॉर्ममध्ये मिळतं आणि तिसरं म्हणजे लिक्विड फॉर्ममध्ये सुद्धा हे आपल्याला अवेलेबल होतं. आता यामधील पहिला प्रकार आपण बघूया, तो म्हणजे कंपोस्ट खत. आता कंपोस्ट खत हे म्हणजे कुजवून तयार केलं जातं, कारण यामध्ये कोंबड्यांची विष्ठा कुजवून एक चांगल्या प्रतीचं खत तयार होतं. कारण हे खत मातीमध्ये सहज मिसळतं आणि त्यामुळे मातीची सुपीकता वाढते. या खताचा दुसरा प्रकार म्हणजे पावडर फॉर्ममध्ये. आता त्यामध्ये कोंबड्यांची विष्ठा वाळवून त्यापासून बारीक पावडर तयार केली जाते. हे खत सोप्या पद्धतीने वापरता येतं किंवा पेरणीच्या अगोदरसुद्धा आपण ते जमिनीमध्ये मिसळू शकतो. आणि कोंबडी खताचा तिसरा फॉर्म म्हणजे लिक्विड फॉर्म. हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण लिक्विड फॉर्ममधील जे खत आहे ते आपल्याला सिंचनाद्वारे पिकांना देता येतं, स्प्रेसुद्धा देता येतो. पाण्यामध्ये मिसळून फवारल्यामुळे त्याचा आपल्याला उपयोग करता येतो, कारण या लिक्विड फॉर्ममधील खताचा झटपट परिणाम आपल्याला दिसून येतो. आणि तो परिणाम दिसून येण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्याच्यामध्ये असलेले अतिशय मौल्यवान असे पोषण घटक. आता आपण बघणार आहोत की कोंबडी खताचे म्हणजे सेंद्रिय काय फायदे आहेत. तर मंडळी, मी सुरुवातीला सांगितलं आहे की हे खत आपल्या मातीची म्हणजे आपल्या जमिनीची सुपीकता वाढवतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या ज्या पिकं आहेत त्या पिकांच्या मुळांची शक्ती वाढवतं, त्याची ताकद वाढवतं. तिसरं म्हणजे आपल्या पिकांची वाढ जोमदार होते आणि त्यामुळे आपल्या उत्पादनामध्ये सुद्धा वाढ होते. त्यानंतर चौथा फायदा म्हणजे आपल्या जमिनीतील जीवाणूंची संख्या वाढते. जमिनीमध्ये सूक्ष्मजीव प्रक्रिया झाल्यामुळे जमीन जिवंत होते.
आणि अजून एक महत्त्वाचा फायदा म्हणजे जमिनीमध्ये जो ओलावा आहे तो टिकून राहतो. शेतकऱ्यांसाठी कोंबडी खत महत्त्वाचं का आहे? कारण हे स्वस्त आणि सहज उपलब्ध होणार आहे आणि रासायनिक खतांपासून जे आपल्याला झपाट्यानं वाढ होते किंवा जे काही मोठं उत्पादन मिळतं त्याच प्रमाणातलं उत्पादन पण नैसर्गिक पद्धतीने आपल्याला कोंबडी खतापासून मिळत असतं. परंतु ज्याप्रमाणे रासायनिक खतांमुळे जमिनी नापीक बनतात, जमीन निकृष्ट दर्जाच्या बनतात, त्याच्या उलट फायदा हा कोंबडी खताचा आहे. त्यामुळे रासायनिक खतांपेक्षा कोंबडी खत हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर आता हे कोंबडी खत कोणत्या पिकांसाठी उपयुक्त आहे? भाजीपाल्याचा विचार केला तर टोमॅटो, वांगी, मिरची, भोपळा, कारले अशा सर्व प्रकारच्या भाजीपाल्यासाठी कोंबडी खत अतिशय उपयुक्त आहे. त्यानंतर ज्वारी, मका, गहू, तांदूळ यासारख्या धान्य पिकांसाठी सुद्धा कोंबडी खत अतिशय प्रभावी आहे. त्यानंतर डाळिंब, पेरू, आंबा, केळी यासारख्या अनेक फळझाडांसाठी सुद्धा कोंबडी खत अतिशय उपयुक्त आहे. एवढंच नाही तर ऊस, कडधान्य आणि सर्व पिकांसाठी सुद्धा कोंबडी खत उपयुक्त आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण हे नैसर्गिक आहे आणि त्याचा कोणताही दुष्परिणाम होत नाही. आता हे कोंबडी खत कसे आणि किती प्रमाणात पिकांसाठी द्यावे? कंपोस्ट फॉर्ममधील कोंबडी खत साधारणतः 3 ते 4 क्विंटल हे प्रति एकरी द्यावे. पावडर फॉर्ममधील कोंबडी खत साधारणतः 25 ते 30 किलो प्रति एकरी द्यावे. तर लिक्विड फॉर्ममधील कोंबडी खत साधारणतः 1 लिटर 100 लिटर पाण्यामध्ये मिसळून त्याची फवारणी करावी. कोंबडी खताबद्दल अजून एक गोष्ट फार महत्त्वाची आहे, ती शेतकऱ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे, कारण कोंबडी खतामध्ये प्रचंड उष्णता असते. त्यामुळे हे खतं शक्यतो कुजवून वापरावी, जेणेकरून त्याचा दुष्परिणाम होत नाही किंवा पिकं जळू शकत नाही. नाहीतर अतिप्रमाणामध्ये जर कोंबडी खत वापरलं तर मुळं जळू शकतात, झाडंसुद्धा जळू शकतात. त्यामुळे हे कोंबडी खत वापरताना योग्य ती काळजी घेतली पाहिजे. यानंतर आपल्या जमिनीचा पोत म्हणजे आपल्या मातीचा कस जर वाढवायचा असेल तर काय करायला पाहिजे? तर त्यासाठी दरवर्षी शेणखत असेल, गांडूळ खत असेल आणि कोंबडी खत हे एकत्रित मिसळून आपल्या शेतीमध्ये ते वापरलं पाहिजे. जमिनीची सुपीकता टिकून ठेवायची असेल तर हिरवळीच्या खतांनासुद्धा फार महत्त्व आहे, त्यामुळे हिरवळीची खतंसुद्धा वापरली पाहिजे. तसेच दरवर्षी एकाच ठिकाणी एकच पीक घेण्यापेक्षा पिकांची फेरपालट करावी. त्याचप्रमाणे रासायनिक खतांचा अतिवापर टाळावा, जेणेकरून आपली जमीन चांगली आणि सुपीक राहील. त्यानंतर या नैसर्गिक सेंद्रिय शेतीचं काय महत्त्व आहे? तर यामुळे शेतीला योग्य असे पोषणद्रव्य मिळतात, जमिनीची सुपीकता टिकून राहते, उत्पादनाचा खर्च कमी होतो, आरोग्यदायी आणि विषमुक्त अन्नधान्य आपल्याला मिळतं.
तसेच सेंद्रिय शेतीमुळं म्हणजे या सेंद्रिय खतांमुळे जमिनीची जी सुपीकता असते किंवा जमिनीमधलं जे पोषण तत्व आहे म्हणजे जास्तीत जास्त काळपर्यंत आपली जी जमिनीची उत्पादकता आहे टिकून राहते आणि जमिनीची उत्पादन क्षमतासुद्धा वाढते. त्यानंतर आपण बघूया की कोंबडी खतामध्ये कोणते घटक आहेत. तर कोंबडी खतामध्ये सगळ्यात महत्त्वाचे जे NPK म्हणतो ते मोठ्या प्रमाणावर आहेत. कोंबडी खतातील जो नायट्रोजन आहे त्यामुळे पिकं हिरवीगार राहतात. खतामध्ये मोठ्या प्रमाणावर फॉस्फरस असल्यामुळे मुळांची वाढ जोमदार होते, मुळांची ताकद वाढते. पोटॅशियम असल्यामुळे पिकाची गुणवत्ता वाढते, पिकं जोमदार दर्जेदार येतात, उत्पादनामध्ये वाढ होते. त्याशिवाय कोंबडी खतामध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि सल्फरचे सुद्धा प्रमाण असल्यामुळं सेंद्रिय खत म्हणून कोंबडी खत हे अतिशय प्रभावी आणि उपयुक्त आहे. तर मंडळी, आज रासायनिक खतांच्या किमती ह्या गगनाला भिडलेल्या आहेत. शेतीमध्ये मजूर मिळत नाही, प्रत्येक गोष्टीमध्ये महागाई झालेली आहे आणि त्या प्रमाणामध्ये आपले जे माल असतात म्हणजे शेतमाल असतो त्याच्या किमती आपल्याला मिळत नाही. शेतकरी रात्रंदिवस कष्ट करतो आणि त्याला फायदा मात्र काही होत नाही. एवढंच नाही तर जेव्हा अतिवृष्टी होते, दुष्काळ पडतो त्यावेळी तर शेतकऱ्यांना कोणीही विचारायला येत नाही. शेती जर आपल्याला परवडण्यायोग्य करायची असेल म्हणजे पूर्वीसारखी, पूर्वी जेव्हा पारंपरिक शेती करायचे कारण त्यावेळी आपल्या घरी गाई होत्या, घरातलं शेणखत होतं, बऱ्याच गोष्टी आपल्या घरामध्ये आपल्याला मिळत होत्या. एक शेतकरी दुसऱ्याच्या शेतीमध्ये जाऊन पडजी करायचा, एकमेकाला मदत करायचे, परंतु तो अशी परिस्थिती आता राहिलेली नाही आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला शेती स्वस्तामध्ये करायची असेल म्हणजे शेतीचा जर उत्पादन खर्च कमी करायचा असेल तर आपल्याला सेंद्रिय शेतीकडे लक्ष द्यावं लागेल. आणि सेंद्रिय शेतीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट खतं असतात आणि ही खतं आपण मग गांडूळ खत असेल, जसं आज सांगितलं तसं कोंबडी खत असेल, ही खतं आपण तयार केली पाहिजे. कोंबडी खतावर व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे कोंबडी खत हे सहज उपलब्ध होऊ शकतं, स्वस्तामध्ये मिळतं आणि आपला उत्पादन खर्च कमी करण्यासाठी मदत करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रासायनिक खताप्रमाणे त्याचा लवकर उत्पादनावर प्रभाव पडतो आणि जमिनीचा पोतसुद्धा चांगला टिकून राहतो. तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल का कोंबडी खत म्हणजे काय, कोंबडी खताचे कोणकोणते प्रकार आहेत, कोंबडी खत कसं द्यावं, कोंबडी खतामध्ये कोणते घटक आहेत आणि कोंबडी खत आपल्याला नैसर्गिक शेतीसाठी कसं उपयुक्त आहे. कोंबडी खताबद्दलचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.